जालना महानगरपालिकेच्या कामकाजामुळे नागरिक त्रस्त झालेत. शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांची शांतिनिकेतन शाळेजवळ प्रतिक्रिया. नवीन रस्त्याच्या मधोमध येणारे विद्युत खांब महानगरपालिकेनं न हटवल्यानं आंबेकरांनी व्यक्त केली नाराजी. महानगरपालिकेनं आपल्या कामात सुधारणा करावी, अंबेकर. महापालिकेनं कामात सुधारणा न केल्यास भास्कर अंबेकर यांचा आंदोलनाचा इशारा. महापालिकेनं रस्त्याचं काम करण्यापूर्वी रस्त्याच्या मधोमध येणारे विद्युत खांब बाजूला करावेत, अंबेकर. जालना महानगरपालिकेच्या कामकाजामुळे नागरिक त्रस्त झालेत, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी आज दिनांक अठरा रोजी मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शांतिनिकेतन शाळेजवळ दिली आहे. नवीन रस्त्याच्या मधोमध येणारे विद्युत खांब महानगरपालिकेनं न हटवल्यानं आंबेकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. महानगरपालिकेनं आपल्या कामात सुधारणा करावी असा सल्ला देखील अंबेकर यांनी महापालिका प्रशासनाला दिलाय. महापालिकेनं कामात सुधारणा न केल्यास भास्कर अंबेकर यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. जालना महानगरपालिकेनं रस्त्याचं काम करण्यापूर्वी रस्त्याच्या मधोमध येणारे विद्युत खांब बाजूला करावेत, अशी मागणीही अंबेकर यांनी यावेळी केली आहे.
जालना महानगरपालिकेचा एकूण कामकाज जर बघितलं आपण तर मला वाटतं की जालना शहरातील नागरिक या महानगरपालिकेच्या कामकाजामुळे अनेक स्तरावर अत्यंत त्रस्त झालेले आहेत. आज रस्ते केले, पण रस्ते करण्यापूर्वीच या रस्त्यावरचे विजेचे खांब हे जे शिफ्ट करणं आवश्यक होतं ते खांब शिफ्ट केले नाही. दुर्दैवाने एकाचा मृत्यू या खांबामुळे झाला, पर संवेदना हरवून बसलेल्या महानगरपालिकेला म्हणजेच त्या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना याची जाणीव होऊ नये हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं सांगल की महानगरपालिकेनं आपल्या कामकाजामध्ये सुधारणा करावी. अनेक संघटनांनी आंदोलनं केले की हे पोल शिफ्ट करा, तुम्ही सांगता याच्या निविदा निघतात, किती दिवस निविदा चालणार, किती दिवस जनतेला तुम्ही असं खोटं बोलणार? जर तुमच्या कामकाजामध्ये तुम्ही सुधारणा केल्या नाही तर दुर्दैवाने मला असं म्हणावं लागेल की आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही आणि आम्ही तुम्हाला या प्रकरणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून रस्त्यावर असणारे सर्व सर्व पोल्स हे ताबडतोबीनं शिफ्ट करा आणि कुठलंही काम करण्यापूर्वीच रस्त्याचं त्या रस्त्यामधले अतिक्रमण असणारे पोल असणाऱ्या भूमिगत गटारीचे जे कामं आहेत या संदर्भामध्ये तुम्ही ताबडतोबीनं कामकाज केलं पाहिजे. हे रस्ता करण्यापूर्वीच एवढी तरी काहीतरी डोक्यामध्ये बुद्धी घ्या असं या प्रसंगी सांगतो.
डिवायडर टाकण्यात आलेला नाही होता,
नाही, मी काय म्हणतो की कामं करून फक्त गाजावाजा करून चालणार नाही, ती कामं पूर्णपणे करणं, कंप्लीट करणं, मग ती डिवायडर असेल, रस्त्यामध्ये येणारे पोल्स असतील, रस्त्याच्या बाजूच्या ड्रेनेजचा विषय असतील, त्या सर्व विषयांना तुम्ही अगोदरच याचा प्लॅन करा रस्त्याचं काम सुरू करण्यापूर्वी, असं या प्रसंगी सांगतो.